आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
में आ गया है, मालूम भी नहीं पड़ रहा है. एक साल रुके थे इसके लिए, 10 दिन कैसा गया मालूम ही नहीं पड़ा.
यंगस्टर हो आप लोग.
हाँ.
आगे भी किस तरीके से ये चीजों को बरकरार
अभी जैसे वही काम पे लगेंगे जैसे पप्पा आने.
देखिए, आज बहुत सारे यंगस्टर बहुत अलग दुनिया में है, लेकिन इस तरीके की चीजों में जब सब साथ में आते हैं तो कितनी खुशी की बात है.
बहुत खुशी की बात है.
क्या कहेंगे आप, क्या कहेंगे?
बहुत दिन निकल गए, 10 दिन सभी यही मालूम नहीं पड़ा है. अभी ये सब यंगस्टार्स है, मैं भी बाहर से आया हूँ, मेरे को बुलाया गया है. शरण गणेश इनने बहुत अच्छा किया है जो किया है सब कार्य.
बहुत बड़ा सहकार्य इनका मंडल का है. ये भले यहाँ रहते नहीं है, पर 10 के 10 दिन इनके एरिया से पब्लिक इधर लड़के लोग आके इतना मदद सेवा करते, बहुत बड़ी बात है.
क्या क्या एक्टिविटीज किया आप लोगों ने सब?
अभी तक हमने बहुत सारे एक्टिविटीज़ किए, जैसे क्या संगीत कुर्सी वगैरह भी, और भी कल रहेंगे.
मांगा बापा से कुछ मांगा?
बापा तो हर दिन बहुत कुछ मांगे.
मैं पिछले 10 साल से आ रहा हूँ.
क्या मांगा बापा से?
बप्पा से इधर शांति और अमन का प्रार्थना करके ये बस्ती सुधारने के लिए अच्छा सा नेता.
9 दिन इतनी खुशी और आनंद हमको मिले, रात भर जागना. बप्पा को आप तो थे 24 23 तारीख को हमने लाए थे आगमन, इतना बड़ा तरीके से आगमन किया हमने. उसके बाद आप देखते होंगे इतने बड़े त्यौहार हम पे करे गौतम नगर में, बहुत खुशी मिली हम सबको. जैसे हमारे संजू भाई यहाँ पर है, ये हमारे मंडल का आधार स्तंभ है. आज नहीं, वो 10 साल बोले, एक्चुअली 20 साल से वो हमको मदद करते, हर चीज़ में हमारे साथ में खड़े रहते हैं.
लोगों का साथ कैसा मिला अभी?
इस बार लोगों का साथ बहुत अच्छा अच्छा मिला.
ज़्यादा ही अच्छा सपोर्ट उनका मिला। यंगस्टर्स जो है, लड़की हो लड़का हो, वो सब खुद आके इधर मंडल में ये पूरे 9 दिन एकदम जल्लोष के साथ उत्साह साजरा करने में मदद की हमको।
बापा जाने वाले हैं, विदाई देनी है, तो क्या मांगा बापा से, क्या कहेंगे?
बाप्पा से यही मांगा कि सबको उत्तम आरोग्य दे, उनको खुशहाल रखे। जो भी समाज यहाँ पे रहते, हर धर्म के यहाँ लोग रहते, सब आपस में मिलके जैसे 20 साल से सब समर्थन देते हैं, वैसे ही अगला साल भी दे हमें, ये कहकर हम बप्पा का विदाई करने के लिए तैयार।
आनंद होत आहे. आपल्या घरी किंवा मंडळात लोक उत्साहाने बाप्पांना घरी बोलवतात आणि त्यांच्याच माध्यमातून आपल्याला बाप्पांना भेटण्यासाठी ही सुवर्ण संधी भेटते, बाप्पांचं पूजन करण्यासाठी भेटतं. मी अख्ख्या मुंबईमध्ये किमान 70 ते 80 मंडळ गेलोय, पण तोच उत्साह, तोच जल्लोष, बाप्पांचं तो स्वागत जे पद्धतीने होत आहे, अतिशय मन भरवून जातं.
बाप्पाकडे काय मागितलं?
मी बाप्पांकडे एवढंच मागितलं, आपल्या बळीराजासह आपल्या महाराष्ट्रातील असंख्य युवकांना एक चांगली नोकरी उपलब्ध करून द्यावं, त्यांच्या शिक्षणासाठी जे काही गोष्टी लागत असतील ते उपलब्ध करून द्यावी आणि त्यांची सर्व मनोकामना पूर्ण होई, हीच बाप्पाकडे अपेक्षा ठेवतो.
खूप छान वाटतंय, खूप छान ऑर्गनाईज केलंय गणपतीचं ह्यावर्षी. मूर्ती पण अतिशय प्रसन्न आणि सुंदर आहे, खूप छान केलंय. वाटलं नव्हतं त्याच्यापेक्षा जास्त, एक्सपेक्टेशनपेक्षा जास्त छान केलं यावर्षी. आणि तुम्ही बघितलंच असेल की आगमनाच्या दिवशी ढोलचं वगैरे खूप छान ऑर्गनायझेशन केलं होतं, खूप छान. हो, पुणेरी ढोलाचा आनंद आम्ही सगळ्यांनी मनसोक्त घेतलाय.
बाप्पाला काय मागितलं?
बापाला हेच मागते की सर्वांच्या इच्छा ज्या काही आहेत ते पूर्ण करू देत.
काय सांगाल एकंदरीत आपण मंडळाला भेट दिली?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सर्व धुमधडाक्यात गणपतीचे आगमन झालेले आहे आणि सर्वांच्या इथं पूजा चालू आहे. तरी आम्ही शिवसेना शाखा क्रमांक 140 उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे सर्व वार्डमधील मंडळांना भेट देत आहोत आणि व्यंकटेश भाईने पण निमंत्रण दिलेलं होतं, तर व्यंकटेश भाईच्या पण गणपतीला आम्ही भेट देण्यासाठी आलो आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
कैसा लगा आप लोग को?
बहुत मजा आया और इवेंट सब कुछ बहुत अच्छा ऑर्गेनाइज किया था.
कि 2 दिन बाद पप्पा जाने वाले, she is crying, literally crying. आरती करते.
और हम यहीं पे रहते हैं, बट हम डेली आरती वगैरह अटेंड करते हैं. यहाँ का वाइब 10 दिन तो बहुत ही अच्छा रहता है.
बाप्पा परसों जा रहे हैं, क्या मांगा?
जो मांगा वो तो सीक्रेट है, वो सिर्फ मैं और पप्पा जानते हैं. <laughs> बस, बाकी गणपति बप्पा मोरया.
आपण आगमनाच्या वेळेला असं सहकार्य केलेलं आहे. आगमनापासून येत्या 13 दिवसात, 9वा दिवस आहे, पण लोकांनी 3 दिवस अगोदर असा उत्साह दाखवला. आज पण तुम्ही बघताय आमच्या मागे किती भक्तजन आहेत आणि ह्या गणेशोत्सवाला अतिशय 20 वर्षामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.
आणि प्रसिद्धी चांगल्या प्रकारे भेटत आहे.
प्रसिद्धी गणेश भक्तांसाठी आम्ही रक्तदान शिबिर, परत नेत्र चिकित्सालय, आज भंडाऱ्याचं आयोजन वगैरे चांगले चांगले सांस्कृतिक कार्यक्रमही केले आहेत आणि सगळ्या कॉलनीने पूर्ण सहकार्य केलेलं आहे.
काय सांगाल एकंदरीत, आता 9वा दिवस आहे आजचा आणि कसे दिवस गेले?
हे अतिशय सुंदर दिवस गेलेत. या बाबतीत सांगा म्हणजे एकता गणेशोत्सव मंडळ जे आहे ते गेल्या 20 वर्षापासून स्वतःच्या एकट्याच्या खांद्यावरती भार घेऊन बाकीच्यांचं त्यांना सहकार्य भेटतंच, परंतु आयोजन करणं आणि पब्लिक जमा करणं हे खरं म्हणजे खूप मोठं वास्तव आहे. तर त्या निमित्तानं जे गणेश सुब्रमण्यमजी, त्यांचे बंधू व्यंकटा सुब्रमण्यमजी हे खूप अतोनात मेहनत घेऊन आज 9 दिवसापर्यंत एवढ्या चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्यासाठी त्यांना रहिवाशांची आणि ते लोकांची, गणेश भक्तांची खूप मोठ्या प्रमाणात चांगली साथ भेटत आहे आणि खूप मोठ्या उत्साहात इथल्या कॉलनीमध्ये हा आणि याला प्रसिद्धी भेटत आहे गौतमचा महाराजा म्हणून. त्यामुळं आम्ही आमच्या सोसायटीतर्फे, त्या आमच्या रहिवाशांतर्फे त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि हे कार्य इथून पुढे असंच अतिरत चालूच राहायला पाहिजे अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गणपती.